असा आहे की जीवन कोकणी हे सध्या उदले या शाळेवरती, प्राथमिक शाळेवरती मुख्याध्यापक या पदावरती कार्यरत आहेत. ते शिक्षक म्हणून काम करतात. त्यांचा विषय असा झालेला आहे, गेल्या 4 महिने, फेब्रुवारीपासून गेले 4 महिने RDC बँकेमध्ये पगार त्यांचा जमा आहे. त्यांचं कर्ज आहे, कर्ज हे नाकारता येत नाही, त्यांनी कर्ज भरलेलं नाही हे पण नाकारता येत नाही. परंतु बँक ऑफ इंडियामध्ये जो त्यांचा पेमेंट होता तो सन्माननीय उपाध्यक्ष बाबाजीराव जाधव यांच्याबरोबर आमची 6 महिन्यापूर्वी बैठक झाली होती. त्या पद्धतीने त्या बैठकीमध्ये तोडगा काढण्यात आला होता की त्यांचा पगार RDCमध्ये वळवण्यात यावा, नंतरच त्यांना इतर काय हप्ते असतील किंवा कोणता कर्ज प्रकरण असेल ते रिन्यू करण्यात येईल आणि त्यांना सुस्थिती हप्ता बसून त्यांचं व्यवस्थित करण्यात येईल. यासाठी आम्ही स्वतः त्यांना सोबत घेऊन कोकणी सरांना बाबाजीरावांसोबत बैठक करून त्यांचा जो पगार आहे तो RDC बँकेमध्ये जमा केला गेला फेब्रुवारी 2024पासून. परंतु जसा पगार जमा झाला त्याच पद्धतीने त्यांनी इतर बँकेची खाती त्यांची गोठावून टाकलेली आहे. आम्ही ह्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा केला. त्यांनीही ते बँकेचे मॅनेजर आहेत सुनील निकम म्हणून, त्यांच्याशी वेळोवेळी संपर्क करून त्यांच्याशीही पाठपुरावा केला, परंतु त्यांनाही वेळोवेळी उडवाउडवीची उत्तरे दिली गेली आणि एवढा नाहक त्रास झाला आहे आज त्यांच्या कुटुंबावरती की त्यांची दोन्ही मुलं पुणे येथे शिक्षणासाठी आहेत, MPSCB सारख्या परीक्षेची ते तयारी करतात. आज त्यांच्यावरती सकाळ उठून दुपारी, सकाळी, संध्याकाळी वडापाव खाण्याची परिस्थिती आलेली आहे. एवढ्या ह्या उद्धट मॅनेजर सुनील निकम हा एवढा खालच्या लेवलला जाऊन शिक्षकांसारख्या माणसांना बोलतो किंवा एखादा कार्यकर्ता गेला तर त्यालाही उलटं बोलतो. अशा मूलभूत अधिकाऱ्याला पहिल्यांदा त्याची हकलपट्टी करावी असं मी स्वतः मागणी या पत्राद्वारे केलेली आहे की अशा अधिकाऱ्याला पहिल्यांदा तुम्ही राजापूरसारख्या ठिकाणी हाकलून द्या, असं मी सन्माननीय RDC बँकेचे चेअरमन अध्यक्ष सन्माननीय तानाजीराव चोरगे साहेबांना मी आपल्या माध्यमातून विनंती करतो की पहिल्यांदा अशा नालायक माणसाला जे निकम म्हणून आहेत सुनील निकम ह्यांना पहिल्यांदा यांची हकलपट्टी करा की ह्यानी नुसता जीवन कोकणी ह्या शिक्षकाला त्रास दिला नसून अनेक शिक्षकांना त्यांनी त्रास दिले आहेत. मला अनेक शिक्षकांचे फोन आलेले आहेत, परंतु त्याची वाचा फोडण्यासाठी कोणी तयार नव्हतं, म्हणून हा विषय आतमध्येच असा गाजत होता. परंतु ह्याला वाचा फोडण्यासाठी सदर कोकणी सर यांनी माझ्याकडे स्वतः अर्ज दिला आणि अर्ज दिल्यानंतर हा अर्ज रितसर दिला आणि अर्ज दिल्यानंतर मी हा विषयाचा गांभीर्याने विचार करून सन्माननीय खेड तालुक्याचे प्रथम नागरिक तहसीलदार साहेब यांना निवेदन सादर केलं आणि त्या निवेदनामध्ये त्यांना सांगितलेलं आहे की यावर चांगल्या पद्धतीने तोडगा काढण्यात यावा, अन्यथा 3 तारखेला 3 जून 2024 रोजी मी आपल्या कार्यालयासमोर उपोषण घेणार आहे, असं त्यांना ठामपणे सांगितलं आहे.